भाजपच्या दोन याद्या येऊन सुद्धा दोन्ही याद्यांमध्ये छत्रपती udhaynraje यांचं नाव नाही. याच कारणावरून छत्रपती udhaynraje समर्थक व मराठा समाजात भाजपच्या नेत्यांवरील नाराजगी काल पाहायला मिळाली व आज शिवतीर्थ येथे भाजपवर नाराजगी व्यक्त केली. udhaynraje समर्थकांनी आज udhaynraje यांनाच निवडून देणार असल्याचा पवित्रा घेतला आहे. साताऱ्यात भाजपला आणणारे राजेच व आज राजेंनाच दोन याद्यांमध्ये नाव नसल्याने समर्थकांमध्ये नाराजगी दिसून आल्याचे पाहायला मिळाले.
छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे थेट वंशज श्रीमंत छत्रपती udhayanraje bhosale यांनी खरं तर भाजप साताऱ्यात आणि सातारा जिल्हा शून्यावर होता, त्याला चांगलं गतवैभव प्राप्त करून दिलं. सातारा नगरपालिकेची परिस्थिती अशी होती की सातारा नगरपालिकेत एकही भाजपचा नगरसेवक नव्हता. त्याच भाजपला हाताशी घेऊन सातारा नगर विकास आघाडीच्या माध्यमातून 6-6 नगरसेवक निवडून दिले. त्याच भाजप पक्षाला चांगले दिवस आले की श्रीमंत छत्रपती udhayanraje भोसल्यांच्या नावाचा विसर पडतो. हे खरं तर लोकशाहीतलं आणि मराठा समाजाचं आणि इतर समाजाचं दुर्दैव आहे. ज्या गादीला देशभर आणि देशाच्या बाहेर मान सन्मान आहे, त्याच गादीला तिकिटासाठी उमेदवारी लोकसभेला मिळावी यासाठी जर तिष्ठावं लागत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंही नाही. ज्या पद्धतीनं आज भाजपचं असेल, शिवसेनेचं असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटांचं असेल, त्यांचं राजकारण चाललंय, हे राजकारण थांबलं पाहिजे, अन्यथा त्याचे परिणाम सर्व देशभर हे जे राजकीय पक्ष एकत्र आले त्यांना भोगावे लागतील. श्रीमंत छत्रपती udhayanraje bhosale कालही खासदार होते, आजही आहेत, उद्याही असतील. अशा पद्धतीची एक खूणगाठ आणि एक व्यूहरचना सर्व समाजानं बांधलेली आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही राजकारण करताय त्याचे जे मतदार आहेत तेच मतदार तुमच्यासोबत राहतील का नाही अशी आज परिस्थिती आहे. सर्व समाज एकवटलेला आहे आणि सर्व समाज एकवटलेला असताना तुमची एक वेगळी चूल तुम्ही जर बांधणार असाल वेगळी चूल मांडणार असाल तर हे मराठा समाज असेल, इतर समाज कधीही हे करणार नाही. udhaynraje bhosale यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आजपर्यंत उदयनराजेंनी केलंय. भविष्यकाळातही तशाच पद्धतीचं राहील. गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम, गोरगरिबांची कामं करण्याचं काम, कुठलाही पक्ष, कुठल्याही पक्षाचा उमेदवार नेता आहे, कुठला पक्षाचा कार्यकर्ता आहे, अशा पद्धतीची कुठलीही भावना किंवा कुठलाही विचार त्यांच्या मनात नसतो. आणि अशा एखाद्या चांगल्या व्यक्तिमत्वाला तुम्ही डावलून स्वतःचं अस्तित्व वाढवण्याचा जर प्रयत्न करणार असेल तर कदापि सहन केलं जाणार नाही. आज जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे ती अतिशय उद्रेक अशीच परिस्थिती आहे आणि या परिस्थितीत जर तुम्ही उदयनराजेंना आणखी तिष्ठत ठेवणार असाल, तिसरी यादी, चौथी यादी, पाचवी यादी अशा पद्धतीचं तुमचं राजकारण खेळणार असाल तर उदयनराजांनी उमेदवारी स्वतःची जाहीर करावी. उमेदवारांना उदयनराजेंनी जाहीर करण्यापेक्षा सर्व समाजाने ही सूत्र हातात घेतलेली आहेत आणि उदयनराजेच हे आमचे खासदार असतील, उदयनराजेच आमचे खासदार होतील आणि उदयनराजांनाच आम्ही उभं करणार आणि उदयनराजांच्याच पाठीशी उभं राहणार, अशा पद्धतीची खुणगाठ मतदारांनी आणि सर्व समाजानं बांधलेली आहे. ती खुणगाठ सोडवणं इतरांना शक्य होणार नाही. आज ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तिसऱ्या यादीची वाट बघू नका. तुम्हाला हे जे आत्ता तुम्ही राजकारण उदयनराजेंशी खेळताय, हे राजकारण उदयनराजेंनी जर खेळलं तर तुम्हाला कधीही सहन होणार नाही आणि ते परवडणार नाही.
याचा विसर या कूटनीती करणाऱ्या भाजपच्या सगळ्या नेत्यांना पडलेला आहे. आम्ही राजधानीतल्या साताऱ्यातले एक मावळे म्हणून निश्चित सांगतो की इतिहास तुम्ही विसरला असाल, परंतु इतिहासाची पाने जर थोडी मागे जाऊन पाहाल तर आमच्याच एका मावळ्याने, छत्रपतींच्या शिलेदाराने हत्तीला पायाखाली तुडवलं होतं. तसाच तुमच्या पक्षाच्या चिन्हालाही पायाखाली तुडवायला या साताऱ्यातले मावळे कमी पडणार नाहीत. लागू नका साताऱ्याच्या नादी, इथे नांदते छत्रपतींची गादी, हे आमचं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे याचा तुम्ही अभ्यास करावा आणि येणाऱ्या या काही कालामध्ये याची रणनीती आम्ही आखू अशी आम्ही ग्वाही देतो.